नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the speed to care.
भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजातील धर्मगुरूविषयी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचे पडसाद आता जालना शहरात उमटले आहेत. जालना शहरात सकल ख्रिश्चन समाज बांधवांकडून गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा निघालाय. जालना शहरातल्या गांधी चमन परिसरातून हा मोर्चा सुरू झाला होता. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकणार होता. मोठ्या संख्येने ख्रिश्चन समाज बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. वेगवेगळ्या प्रकारचे फलक आणि झेंडे हातात घेऊन गोपीचंद पडळकर यांचा निषेध करण्यात आलाय. दरम्यान गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वक्तव्यानंतर ख्रिश्चन समाज बांधवांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे. आंदोलकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी साहिल पाटील यांनी, बघूयात.
आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाबाबत कथित वक्तव्य केल्यानंतर त्याचे पडसाद राज्यभरात उमटलेत. आज जालन्यात ख्रिश्चन समाजाच्या वतीनं गांधी चमन ते जिल्हाधिकारी कार्यालयादरम्यान मोर्चा काढण्यात आला आहे. या मोर्चात ख्रिश्चन बांधव हे हजारोच्या संख्येनं सहभागी झाले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी हजारोच्या संख्येनं जे की ख्रिश्चन बांधव आहे ते सहभागी झालेले आहेत आणि हा मोर्चा आता जिल्हाधिकारी कार्यालयाकडे रवाना होणार आहे. सर, आज मोर्चा काढलाय, खरं तर गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या विधानाचा तुम्ही निषेध करताय, काय मागण्या आहेत तुमच्या?
गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाच्या विषयी जे आक्षेपार्ह वक्तव्य केले त्याच्या विरोधात आमच्या मागण्या अशा आहेत की गोपीचंद पडळकर याची आमदारकी रद्द करण्यात यावे आणि त्यांनी जे प्रक्षोभक भाषण केले त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा.
गोपीचंद पडळकर ज्या पक्षातून येतात, भारतीय जनता पक्ष हा एक हिंदुत्ववादी पक्ष म्हणून ओळखला जातो. त्यातच त्यांचा एक सॉफ्ट टार्गेट म्हणून आतापर्यंत इतर धर्मांना पाहिलं जातो. आता कुठेतरी ख्रिश्चन समाजाला टार्गेट केलं जातं असं वाटतंय का?
हो, ख्रिश्चन समाजाला टार्गेट केलं जातं आहे असं वाटतंय आम्हाला.
आताही तुम्ही देखील मोर्चात सहभागी झालात, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या मागण्या आहे की अगोदर ज्या आमदारनी पडळकर साहेबांनी जे काही वक्तव्य केलेलं आहे त्यांना अर्जंट
त्यांची आमदारकी काढून टाकावी.
आमदारकी काढावी आणि ह्यापुढं कोणत्याही अशा पक्षांनी ख्रिश्चन धर्माला त्रास होईल असं वागणूक देऊ नये अशी आमची विनंती आहे. आणि आम्हाला हा त्रास देण्याचा हा कारोबार चालू केलेला आहे असं आम्हाला वाटतंय.
ख्रिश्चन धर्माचे काही धर्मगुरू देखील या ठिकाणी आहेत. मला सांगा सर, काय मागण्या आहेत प्रमुख?
ख्रिश्चन सकल जालना जिल्ह्यातील सकल ख्रिश्चन समाजाने हा जो निषेध मोर्चा काढलेला आहे, या मोर्चाच्या आणि समाजाच्या प्रमुख दोन मागण्या आहेत की सांगलीचे स्वीकृत आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहे त्यांच्याबद्दल जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्या बेताल वक्तव्याच्या संदर्भात आमची ही मागणी आहे की प्रथम त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांनी त्यांची आमदारकी रद्द करावी. या दोन आमच्या प्रमुख मागण्या आहेत.
या मोर्चानंतरही जर तुमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर पुढे समाजाची भूमिका कशी असेल?
याच्यानंतर विभागीय आयुक्तावर आमचा मोर्चा आहे औरंगाबाद संभाजीनगर शहरात. तो मोर्चा झाला की मुंबईला याच्यानंतर आझाद मैदानावर आम्ही मोर्चा देणार आहे. तो मोर्चा झाला की दिल्लीला जंतर मंतरला आम्ही मोर्चा देणार आहे. ख्रिश्चन समाजाची ही लाट अशीच कंटिन्यू जोपर्यंत त्याच्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत आणि जोपर्यंत त्याची आमदारकी रद्द होणार नाही तोपर्यंत सकल ख्रिश्चन समाजाच्या वतीने भारतभर तीव्र आंदोलन आम्ही करणार आहोत.
एकंदरीतच आमदार गोपीचंद पडळकर यांचं निलंबन करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावेत अशी मागणी या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. Sahil Patil, MCN News, Jalna.
Jalna जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेत मंजूर झालेल्या 733 कोटी 215 कोटी रुपयांचा खर्च झाला आहे. मात्र एवढा खर्च झालेला असताना देखील अनेक गावात पाण्याचा ठणठणाट आहे. जालना जिल्हा परिषदमध्ये जिल्ह्यातील ग्रामीण भागासाठी जलजीवन मिशन योजनेची एकूण 733 ठिकाणे मंजूर आहेत. त्यापैकी आजपर्यंत 277 योजना ह्या पूर्ण झाल्या आहेत आणि आज रोजी आमच्याकडे 426 योजनेमधून पाणीपुरवठा नियमितपणे सुरू आहे. या झालेल्या योजनेवर आतापर्यंतचा 215 कोटी रुपयांचा खर्च या ठिकाणी झालेला आहे. 733 योजनेसाठी 7.73 कोटीची जिल्ह्याला मंजुरी मिळालेली आहे. त्यानंतर 2024-25 मध्ये पूर्ण झालेल्या कामासाठी आम्हाला 100 कोटी निधीची आवश्यकता होती, परंतु शासनाकडून त्या अगेन्स्टमध्ये आम्हाला फक्त 34 कोटी रुपये निधी मिळाल्यामुळे आज रोजी झालेल्या कामांचे जवळपास 80 कोटीचे देयके या ठिकाणी प्रलंबित आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे.
किती कामे चालू होती आणि त्यापैकी पूर्ण कामे किती झालेली आहेत?
जालना जिल्ह्यामध्ये जलजीवन मिशन योजनेची एकूण 733 कामे या ठिकाणी मंजूर आहेत. त्यापैकी आमच्या आजपर्यंत 277 योजना ह्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आज रोजी आमच्याकडे 426 योजनेमधून पाणीपुरवठा नियमितपणे सुरळीतपणे सुरू आहे. या झालेल्या योजनेवर आतापर्यंतचा 215 कोटी रुपयांचा खर्च या ठिकाणी झालेला आहे. 733 योजनांसाठी एकूण 507.73 कोटीची जिल्ह्याला मंजुरी मिळालेली आहे.
त्यानंतर 24-25मध्ये एक झालेल्या पूर्ण झालेल्या कामासाठी आम्हाला 100 कोटी निधीची आवश्यकता होती, परंतु शासनाकडनं त्याच्या अगेन्स्टमध्ये आम्हाला फक्त 24-25 34 कोटी रुपये निधी मिळाल्यामुळे आज रोजी झालेल्या कामांचे जवळपास 80 कोटीचे देयकं या ठिकाणी विभागीय कार्यालयात प्रलंबित आहेत. ज्या ठिकाणी <clears throat> ज्या कॉन्ट्रॅक्टरकडनं कामाला गती मिळाली नाही, जे कामं करताना त्यांनी वेळेच्या आत पूर्ण केली नाही, त्यात कॉन्ट्रॅक्टर दोषी असेल असे या ठिकाणी आमच्याकडे 89 कॉन्ट्रॅक्टर लोकांना आम्ही त्या ठिकाणी दंड आकारणी केलेली आहे. दंड आकारणी केलेल्या 643 योजना असून त्याच्यापैकी एकूण दंड त्यांना 75 लाख रुपये आपण आतापर्यंत लावलेला आहे. परंतु देयके अदा करताना त्यातून 8 लाख रुपये या ठिकाणी शासनाचा हा दंड आम्ही वसूल केलेला आहे.
सध्या जे कामं बंद आहे त्याच्यासाठी पाठपुरावा निधीसाठी केला जातो आहे का आपल्या कार्यालयाच्या वतीने?
सध्या जे कामं बंद आहेत त्याच्यासाठी वारंवार आमच्या विभागाकडनं शासनामध्ये निधीची मागणी त्या ठिकाणी कळविल्या जाते. अद्यापही त्या ठिकाणी निधी न मिळाल्यामुळं कामाची गती या ठिकाणी निश्चितचपणे कमी झालेली आहे.
जे कामे पूर्ण झालं तिथपर्यंत गावाला पाणी आता सध्या सुरळीत चालू आहे का ते?
जी आमच्या योजना <clears throat> 277 योजना ज्या ठिकाणी जिल्ह्यात पूर्ण झाल्या त्या 277च्या 77 गावांना या ठिकाणी आज रोजी सुरळीतपणे पाणीपुरवठा चालू आहे.
माजी नगरसेवक जीवन सले यांच्या नेतृत्वाखाली आज प्रभाग क्रमांक 1 आणि 7 मधील रस्ते दुरुस्ती, पाणी, लाईट आणि स्वच्छता संदर्भात महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांना निवेदन करण्यात आले. यावेळी प्रभागातील नागरिकांची उपस्थिती होती. बालाजी चौक ते राजूर चौफुलीपर्यंत रस्ता अत्यंत खराब झाला असून या रस्त्यावरून जाणे येणे कठीण होऊन बसले आहे. वारंवार या रस्त्यावर छोटे मोठे अपघात घडत आहे. या रस्त्यावर ढवळेश्वर महादेव मंदिर असून श्रावण महिन्यात दररोज 1500 ते 2000 भाविक भक्त या रस्त्यावरून दर्शनासाठी येत असतात. आतापर्यंत या रस्त्यावर बरेचसे अपघात झाले आहेत. काही लोक किरकोळ जखमी झाले तर काही फ्रॅक्चर झाले आहेत. सुदैवाने कोणतीही जीवितहानी या रस्त्यावर झाली नाही. मात्र या सर्व गोष्टीकडे गांभीर्याने आयुक्त यांनी लक्ष देऊन या रस्त्याचे काम लवकरात लवकर करून द्यावे अशी मागणी आता माजी नगरसेवक यांच्यासह नागरिकांनी केली आहे. या सर्व समस्येकडे गांभीर्याने लक्ष दिले नाही तर येत्या 8 ते 10 दिवसात तीव्र स्वरूपाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल असा इशारा सुद्धा यावेळी माजी नगरसेवक जीवन सले यांनी दिला आहे. या निवेदनावर माजी नगरसेवक जीवन सले, शिवप्रकाश चित्तळकर, माजी नगरसेवक वाजेद पठाण, विष्णुपंत मोरे, सुखदेव कोलते, राजू बोर्डे, शिवाजी मोकाटे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
निवेदन आपण आयुक्त यांना दिलं आहे.
मी आत्ताच आयुक्त साहेबांना भेटलं. मी जालना राजूर रोडसाठी जे मोठे खड्डे पडलेत त्याच्यासाठी आणि लाईट आणि पाणीसाठी मी आयुक्त साहेबांना भेटलो. आयुक्त साहेबांना मी पत्र दिलं. आयुक्त साहेब म्हणे 7 ते 8 दिवसात थांबा, डांबर रोड आहे, ते डांबरचं पॅच बसत नाही, तरी पण ते उघडल्यानंतर मी 100% ते करून देतो असं मी त्यांना सांगितलं. त्यांनी माझे वार्डातले सगळे ज्येष्ठ लोक आलेले आहेत सोबत, त्यांना पण माहिती व्हायला पाहिजे ना की आपण काय पत्र दिलं आणि काय पत्र व्यवहार केला आयुक्त साहेबांना. आयुक्त साहेब असे म्हणले की पाऊस नाही आला तर मी काम चालू करून देतो. त्यांनी असं मला शब्द दिला आणि सगळे साक्षीत आमचे वार्डचे ज्येष्ठ लोक होते, आमचे वाजिदभाई होते, चितळकर साहेब होते, मोरे मामा, म्हणजे सगळेच हे आणायला 7 ते 8 दिवसात ते काम चालू होणार असं आयुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला.
कुठपासून कुठपर्यंत हा रोड खराब आहे आणि काय काय समस्या आहे मुळात?
जांगडानगर पासून तर अजय पटवारीचे गॅसचे गोडाम लोक हे रोड एवढं डेंजर झालेलं आहे की अक्षरशः आता 10 तारखेला आमचा श्रावण महिना लागतो, सगळे भक्तजन येतात तिथं, 500 ते 1000 लोक रोज संध्याकाळी सकाळी येतात. त्याच्यामध्ये एवढे ऍक्सिडेंट झालेत, महिला पडलेत, पुरुष पडलेत, ते कोणाचे हात फ्रॅक्चर झाले, कोणाचे पाय फ्रॅक्चर झाले. त्याच्यामुळे आज सगळे आमचे माझे वार्डातले ज्येष्ठ नागरिक घेऊन मी इथं आयुक्त साहेबांना भेटायला आला. त्यांनी शब्द दिला, पाऊस नाही आला तर मी हे काम लवकरात लवकर चालू करतो.
काय नाव तुमचं?
जीवन सलेम, माजी नगरसेवक, जालना.
जालन्यातील पाणीवेस राजमहल टॉकीज दर्गा वेस हा रोड लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासनाने तयार करून द्यावा या मागणी संदर्भात स्थानिक रहिवाशांच्या वतीने पाणीवेस येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात महिलांनी देखील सहभाग नोंदवला होता. दर्गा वेस ते पाणीवेस हा रस्ता वारंवार सांगूनही जालना शहर महानगरपालिका या गोष्टीकडे दखल घेत नसल्यामुळे आज रोजी पानवेस राजमहेल टॉकीज दर्गा वेस येथील त्रस्त नागरिकांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या अचानकपणे करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनामुळे या परिसरात बऱ्याच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. जोरदार घोषणाबाजी करत या संतप्त नागरिकांनी रस्त्याचे काम लवकरात लवकर महानगरपालिका प्रशासनाने करून द्यावे यासाठी हा रास्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनाप्रसंगी महानगरपालिका अधिकाऱ्यांना निवेदन देऊन त्यांच्याकडून या रस्त्याच्या संदर्भात लेखी आश्वासन घेण्यात आले. येत्या 8 दिवसामध्ये रस्त्यावर असलेल्या पोलचे शिफ्टिंग झाल्यानंतर लवकरात लवकर या रस्त्याचे काम सुरू करण्यात येईल असं आश्वासित झाल्यानंतर लेखी आश्वासन मिळाल्यानंतर हा रास्ता रोको आंदोलन संतप्त नागरिकांनी मागे घेतला. या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी मोठ्या संख्येने पाणीवेस, राजमहल टॉकीज, दर्गा वेस या परिसरातील महिला भगिनी आणि नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सदर बाजार पोलीस ठाण्याच्या वतीने मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.
समस्या घेऊन तुम्ही आज रास्ता रोको केलाय.
सर, राणी आगसे बोलते. आमच्या रस्त्याचं 9 महिन्यांनी ओपनिंग झालेली आहे, पण अजून आमच्या रस्त्याचं काही कामच नाही सुरू केलं. आम्हाला इतका त्रास आहे, आमचे लेकरं 15-15 दिवसाला बिमार पडायले. आम्हाला खूपच त्रास आहे रोडासाठी. हे यांनी 9 दिवसाच, हे 9 महिन्याचंच हे केलं की नियोजन आम्ही 9 महिन्यातच हे 6 महिन्यातच करू, लेकिन आतापर्यंत काही झालं नाही. आमचं मोर्चा दोनदा गेलं, कलेक्टर ऑफिसला गेलं, नगर परिषदला गेलं, अजून यांनी काही नियोजन घेतलंच नाही.
ह्यापर्यंत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे. आमचं लवकरात लवकर मंजुरी करायला पाहिजे आहे लोक.
कशा पद्धतीने आंदोलन केलं आज तुम्ही?
आंदोलन केलं की आमचा रस्ता रोक, आम्ही रस्ता बनवणं म्हणून.
माझं नाव कस्तुरा अशोक ढवळे. आम्ही आंदोलन याच्यासाठी केलंय की आमचं रस्त्याचं उद्घाटन व्हायला एक वर्ष झालं, अजून त्यांनी काहीच काम केलं नाही. ते पोलची अडचण दाखवता, ठीक आहे, पोलची अडचण तुम्ही पटकन बाजूला करा ना. ते झालं की रोडचा रस्ता चालू होता. आम्हाला किती त्रास आहे, आमचे मुलं बिमार पडतात, कोणी गाडीवरनं आले की तिथं पटकी खायला लागले. रस्ता आम्हाला असं चालता येणार नाही पाऊस पडला की.
कशा पद्धतीने आंदोलन केलं आज तुम्ही?
आमच्या रस्त्याचं काम पटकन चालू आहे याच्यासाठी केलं आंदोलन. रस्ता लोक रोखत त्याच्यामुळे केलं.
दुपारच्या सुमारास एका ट्रकने दिलेल्या धडकेत एका दुचाकीस्वाराचा घटनास्थळी मृत्यू झालाय. अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला असून पोलिसांनी वाहन जप्त केले आहे. जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खडी वाहतूक करणाऱ्या एका ट्रकने एका दुचाकीला धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी होऊन घटनास्थळी मृत्यू पावला आहे. घटनेनंतर पोलिसांनी मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जिल्हा रुग्णालयात पाठवला होता. राजेश सखाराम अनावडे असं मयत व्यक्तीचं नाव असून ते छत्रपती संभाजीनगर येथील उच्च न्यायालयातील एका वकिलाकडे क्लार्क आहेत. या प्रकरणात पोलिसांनी वाहन जप्त केले असून पोलीस पुढील तपास करत आहे. जालना जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचाऱ्यांनी आज त्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिलं आहे. यावेळी जिल्हाभरातून कर्मचारी अधिकारी मुख्यालयी आले होते. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समितीने आज लक्षवेधी आंदोलन केलंय. जालना जिल्ह्यातील राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत सर्व कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा आरोग्य अधिकारी आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांना विविध मागण्यांचं निवेदन दिलंय. यावेळी सर्व कंत्राटी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
सर, निवेदन दिलं DHO मॅडमला, काय मागण्या आहेत तुमच्या?
आमच्या असं मागणे आहे की आमचे राष्ट्रीय आरोग्य अभियानमध्ये सन 2005पासून कंत्राटी पदावर विविध कर्मचारी काम करताय आणि त्यांचं समायोजन करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने 14 मार्च 2024 रोजी एक शासन निर्णय केला होता आणि त्या शासन निर्णयाची प्रभावी अंमलबजावणी करण्यात यावी. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये समायोजन करण्यात यावं, तसेच त्या कर्मचाऱ्यांना जे तर बदली धोरण लागू करण्यात यावं. आणि मागच्या 2014पासून वार्षिक वाढ ही 8% होती, ती 5% करण्यात आली. त्याच्यामुळे आमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये सरासरी 33% कपात झाली. ती एक सुद्धा आमची मागणी आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कर्मचाऱ्यांना विमा नाही आहे. आज मागच्या महिन्यामध्ये आमच्या जिल्ह्यातील एका वैद्यकीय अधिकाऱ्याचा अपघातामध्ये मृत्यू झाला, तर त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबाला अनुकंप तत्वावर नोकरी नाही आहे, त्याच्या कुटुंबाला काही आर्थिक मदत नाही आहे. त्याच्यानंतर आमच्या कर्मचारी मागच्या 15 वर्षापासून विविध जिल्ह्यातून येऊन दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये सेवा देत आहे. अशा कर्मचाऱ्यांना आमची बदलीची एक मागणी आहे. आणि महागाई ही वाढत जाते आणि आमच्या म्हणजे इतिहासात पहिल्यांदा असं झालं आहे की आरोग्य अभियानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेतनवाढ ही वार्षिक वेतनवाढ 8%वरून 5% करण्यात आली आहे. तर आमची अशी मागणी आहे की ती वेतनवाढ 10% करण्यात यावी. जुन्या नव्या कंत्राटी कर्मचाऱ्यांमध्ये वेतनाचा फरक आहे, वेतनामध्ये फरक आहे, तो दूर करण्यात यावा. लॉयल्टी बोनस जे शासनानं बंद केलं आहे ते परत एकदा लागू करण्यात यावा. अशा विविध स्वरूपाच्या मागण्यांसंदर्भात आम्ही आज जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम आणि मुख्य कार्यकारी यांना निवेदन दिलं.
नाव आणि पद सांगा.
माझं नाव बबलू पठाण आहे. मी फार्मासिस्ट आहे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम जालनामध्ये आणि संघटनेमध्ये राज्य समन्वयक आहे महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समितीमध्ये.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: ICU, NICU, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of 100 with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, CCU, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, 24 तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, CBSE pattern, शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी LKG ते 9वी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. NCERTच्या धर्तीवर CBSE पॅटर्नची सुविधा उपलब्ध, अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, JES महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क 9673236007 किंवा 9067791007.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
JES College Jalna.
Trust matters. Since 6 decades, JES College Jalna.
Sir नमस्कार. इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of JES College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes 11th and 12th with arts, science, commerce and MCVC with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide UG program in BA, BSc, BCom and BCA as well. PG program in MA, MSc and MCom align with NEP 2020. It's a legacy of excellence and bright career.
मत्स्योदरी शिक्षण संस्था संचलित अंकुशराव टोपे महाविद्यालय जालना कनिष्ठ आणि वरिष्ठ महाविद्यालयात प्रवेश देणे सुरू. महाविद्यालयास बँगलोर येथील नॉर्क मार्फत पूर्ण मूल्यांकनात तिसरा सायकल मध्ये अ दर्जा प्राप्त करणारे जालना जिल्ह्यातील प्रथम महाविद्यालय, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या शैक्षणिक अंकेक्षणात अ दर्जा प्राप्त केला असून ISO प्रमाणे 2009 2015 प्रमाणे निसर्गरम्य वातावरणातील महाविद्यालयात आपला प्रवेश आजच निश्चित करा. कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य, विज्ञान आणि HSC vocational साठी 11वी व 12वी वर्गात प्रवेश देणे सुरू आहे. विज्ञान शाखेसाठी क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक विषयांची विशेष उपलब्धता. 11वी आणि 12वी साठी व्यवसायाभिमुख courses, accounting, financial and office management, marketing and retail management, logistic material management यासाठी विशेष प्रवेश देणे सुरू. वरिष्ठ महाविद्यालयात BA, BCom, BSc, BCA या वर्गातून नवीन शैक्षणिक धोरणानुसार प्रवेश देणे सुरू आहेत. BA प्रथम वर्षात प्रवेशासाठी आपल्याकडे अनेक विषय उपलब्ध आहेत, जसे की मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन आणि अर्थशास्त्र या सर्व विषयांची उपलब्धता. पदव्युत्तर विभाग MA यासाठी उपलब्ध विषय आहेत मराठी, हिंदी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, मानसशास्त्र, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, राज्यशास्त्र, लोकप्रशासन. MCom, MSc संगणक शास्त्रामध्ये प्रवेश देणे सुरू आहे. PhD साठी उपलब्ध संशोधन केंद्र, संशोधन विषय इंग्रजी, भूगोल, मानसशास्त्र, इतिहास, समाजशास्त्र, मराठी, हिंदी, वाणिज्य, लोकप्रशासन, अर्थशास्त्र. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी महाविद्यालयातर्फे विशेष प्रयत्न. क्रीडापटूसाठी भव्य क्रीडा सुविधा, संगणीकृत ग्रंथालय, मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची व्यवस्था. आमचा पत्ता मोतीबाग रेल्वे ओव्हरब्रिज जवळ, जुना जालना. प्रवेश माहितीसाठी संपर्क उपप्राचार्य डॉक्टर संजय पाटील, 8275515692.
उपप्राचार्य प्राध्यापक पांडुरंग खोजे, 9421688568. प्राचार्य डॉक्टर दादासाहेब गजहंस, 8788119761. अंकुशराव टोपे महाविद्यालय, जालना. प्रवेशासाठी आजच संपर्क करा. Siddhivinayak security system, fire alarm सिस्टीमचे जालन्यातले सगळ्यात मोठे showroom. Biometric advance system, smart LED TV, CCTV cameras, computer, printer आणि ॲक्सेसरीज. आमचा पत्ता: Siddhivinayak house, LG 14, Rama orchid, Guru Ganesh Bhavan समोर, जालना. संपर्क 8208899577 आणि 9856357777.